बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्यांच्या कुटुंबियांची खासदार प्रणितीताई शिंदे यांनी सांत्वनपर भेट घेतली. यावेळी बोलताना खासदार प्रणितीताई शिंदे म्हणाले की गेली पंधरा वर्ष सरपंच असणारे, सर्वांना सहकार्य करणारे संतोष देशमुख हे आदर्श सरपंच होते. मस्साजोगमध्ये जे काही घडलं त्याच्यात त्यांचा काही संबंध नसताना तक्रार आल्यानंतर त्याची चौकशी करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतोय म्हणून कोणी बाहेरून येतं, त्यांच्यावर व्यक्तिगत हल्ला करून त्यांची हत्या केली जाते. हे चित्र अतिशय भयानक आहे. आजपर्यंत आरोपी फरार आहेत. सरकार आरोपींना पाठीशी घालत आहे. विधानसभेत आवाज उठविल्यानंतर थोडीफार कारवाईचे नाटक केले जात आहे. प्रशासनावर प्रचंड दबाव आहे. त्यांचे कुटुंबीय सुद्धा भीतीच्या सावटाखाली आहे. त्यांना पोलीस संरक्षण मिळाले पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्राची अवस्था युपी बिहारपेक्षा वाईट केली आहे. संतोष देशमुख यांच्या आरोपींना अटक झाल्याशिवाय काँग्रेस गप्प बसणार नाही. या कुटुंबाला न्याय मिळवून देणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी सोलापूरचे खासदार प्रणितीताई शिंदे, आमदार अमित देशमुख, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्यासह इतर नेते मंडळी उपस्थित होते.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाशी आज आम्ही सगळे खासदार आणि काही आमदार आम्ही येऊन भेटलो आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. एकंदरीत असं दिसून येतं की पोलीस यंत्रणेवर पण खूप मोठ्या प्रमाणात दबाव आणला गेला आहे सत्ताधारी पक्षाकडून, सत्ताधाऱ्यांकडून आणि खुद्द सी एमकडून. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. आज संतोष देशमुख यांची कन्या, त्यांच्याशी मी बोलत होती आणि ती म्हणाली, आई मला बाहेर पडताना भीती वाटते, मला पण संरक्षणाची गरज आहे, कारण का हे पाळत ठेवून करतायत, डूब धरतायत आणि आज महिलांना पण सोडत नाहीयेत. असं एकंदरीत ही भीती या महाराष्ट्रात महिलांच्या मनात पण भीती आली. ज्या पद्धतीत त्यांची हत्या झाली इथे, इतकी क्रूर पद्धत होती आणि काही कारण नसताना आदर्श सरपंच म्हणून यांनी दोनदा त्यांना पुरस्कार मिळाले, आदर्श आदर्श गाव म्हणून सगळ्यांना मदत करणाऱ्या व्यक्ती आज त्यांची हत्या करण्यात आली आणि अजूनही तीन आरोपी फरार आहेत. कोणत्याही प्रकारचं काही मुवमेंट ही सरकारकडून दिसत नाही आहे. विधानसभेत आणि पार्लमेंटमध्ये थोडासा आवाज केला म्हणून आज इथपर्यंत तरी आलाय, नाहीतर हे सगळं झाकायचा प्रयत्न हे सरकार करत आहे. ह्या आधी आम्ही सूर्यवंशी यांच्या इथे होतो परभणीला, तिथे पण एकंदरीत असं दिसून आलं की पी एम रिपोर्ट एक म्हणतो, पी एम रिपोर्ट म्हणतो की हे मारहाणीने मृत्यू झालाय आणि सी एम रेकॉर्डवर विधानसभेत खोटं सांगतात आणि म्हणतात की नाही हार्ट अटॅकने आला. म्हणजे एवढी तफावत ती पण आपल्या सगळ्यांना दिसणारी.
तिथे पण प्रशासनावर दबाव आणून हे सगळं प्रकरण जे आहे ते मिटवायचा प्रयत्न दोन्हीकडे सगळीकडे एकंदरीत महाराष्ट्रात चालला आहे आणि आम्ही हे होऊ देणार नाही. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि आज या महाराष्ट्राचं युपी बिहारपेक्षा वाईट अवस्था करून ठेवली. एवढ्या भीतीच्या वातावरणात सगळे लोक त्या ठिकाणी राहत आहेत, तर ह्याचा निषेध करून आम्ही जोपर्यंत तिथे ज्युडिशियल इन्क्वायरी, जोपर्यंत इथे सगळ्या आरोपींना अटक मिळत नाही, जोपर्यंत सगळीकडे न्याय मिळत नाही, तोपर्यंत काँग्रेस, महाविकास आघाडी, आम्ही सगळे, ही काय आता पक्ष लढाई राहिली नाहीये, ही सामान्य लोक एकीकडे, महाराष्ट्र एकीकडे आणि सत्ताधारी ज्यांना आता सत्तेचा अहंकार आहे ते एकीकडे आहेत आणि आम्ही दोन्ही कुटुंबियांना न्याय मिळून न्याय मिळवून देणार.
प्रकरणात कुठलाही राजकीय असेल तर मी कारवाई करणार.
तुम्ही तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री किती असत्य त्या ठिकाणी रेकॉर्डवर आणतायत. पी एम रिपोर्ट एक सांगतो, ते एक बोलतायत. ह्या प्रकरणात पण चौकशी झालीच नव्हती, दबाव आणला म्हणून चौकशी झाली. अजूनही तिन्ही आरोपी फरार आहेत. एवढा दबाव ह्यांचा पोलीस यंत्रणेवर आहे आणि सगळं लपवायचं.